3/6/25 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान जे आपले फिर्यादी आहे पवन सुरेश नरांजे, राहणार रामेश्वरी, वय 38 वर्ष, अजनी, हे कॅश पिकअपचं काम करतात.
पाऊण ते
ते त्यांचं गेटवे हॉस्पिटल इथून कॅश घेतलेली होती त्यांनी आणि
बँकमध्ये जमा करण्याकरता जात होते. तर ते जाताना जे अभ्यंकर रोड आहे, पोलीस स्टेशन
अभ्यंकर रोड या रस्त्याने जात असताना जे दोन अज्ञात इसमाने त्यावेळी एक चाकूचा धाक दाखवून त्यांना त्यांच्याकडनं बॅग हिसकावून घेतली आणि त्यांचे पैसे घेऊन पळून गेले होते. मग आम्हाला जशी कंप्लेंट आली, आम्ही घटनास्थळी पोहोचलो. सर्व वरिष्ठ माननीय रिजन साहेब,
दाभाडे, माननीय रिजन दाभाडे साहेब, DCP मध्ये साहेब, ACP Nandanwar साहेब सगळे पोहोचले. आम्ही सर्व त्या घटनास्थळाची पाहणी केली आणि आमच्या टीमनी तत्काळ आम्ही ॲक्टिव्ह करून टीमला आम्ही हे केलं होतं. माननीय
CP sir यांचे पण आदेश, जॉईंट CP CP साहेब यांचे पण आदेशांनी आम्ही तात्काळ तपासाला सुरुवात केलेली होती आणि आमच्या टीमने अवघ्या 15 तासामध्ये 100च्या वर CCTV footage check केले आणि ते CCTV team आम्ही डिवाइड करून आणि CCTV footage check केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की जो एक आरोपी आम्हाला मिळाला. आम्ही पुन्हा आमचे सोर्स ॲक्टिव्ह केले आणि त्या सोर्सच्या माध्यमातून आम्हाला तो पहिला आरोपी, त्याचं नाव होतं तुषार उर्फ धर्मा रणजित मेश्राम, वय 20 वर्ष, राहणार फुटाळा वस्ती, पोलीस स्टेशन अंबाझरी, यास आम्ही ताब्यात घेतलं. त्याला डिटेल चौकशी केली. त्याला विचारपूसमध्ये आम्हाला हे लक्षात आलं की त्याच्यासोबत समीर विजय कावळे, वय 22 वर्ष, राहणार आदिवासी नगर, गोरेवाडा रोड, गिट्टी खदान, हा त्याच्यासोबत होता आणि त्यांनी त्यांच्याजवळची जी त्याची जी टू व्हीलर आहे ती वापरलेली होती.
चाकू वापरलेला होता, मोबाईलचा वापर झालेला होता. मग तुषारच्या सांगण्यावरून, तुषारच्या याच्यावरून आणखी CCTV footage आणि बाकीच्या एव्हिडन्सवरनं आम्ही समीरला ताब्यात घेतलं. त्याला विचारपूस केली की तू कसं काय ती म्हणजे हे टिपशिवाय होऊ शकत नाही. तर आम्ही अधिक तपासामध्ये गेल्यामुळे आम्हाला लक्षात आलं आणि आम्हाला तपासात निष्पन्न झालं की दादाराव तोडसा माय, वय 24 वर्ष, बिरसा मुंडा, फुटाळा जुनी वस्ती, पोलीस ठाणे अंबाझरी येथेच तो राहतो, तुषार मेश्रामच्या घराजवळच.
तो अमन
तर यांनी हा गेटवे हॉस्पिटल येथे मेडिकलमध्ये काम करतो. यांनी समीरला टीप दिलेली होती की रोज या यावेळी इथनं अशी अशी कॅश जाते आणि म्हणून मग समीर आणि तुषार या दोघांनी मिळून ही घटना हे केलेली होती आणि मग आम्ही या तिघांनाही असं ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून वेपन जप्ती केलेली आहे, गुन्ह्यात वापरलेली गाडी जप्त केलेली आहे आणि मोबाईलसुद्धा आम्ही जप्त केलेले आहे आणि आमची जवळपास
30,000 रुपयाची रिकव्हरी सध्या झालेली आहे. पुढे तपासात आणखी तपास चालू आहे. आणि समीर विजय कावळेवर यापूर्वीचे 2 गुन्हे आहेत. तुषार मेश्राम आणि अमन तोडसाम या दोघांवर पूर्वीचे कुठलेही गुन्हे नाही आहेत.
या सगळ्या करण्याच्या मागच्या काय कारण?
यांना पैसे पाहिजे होते, बाकीचे म्हणजे व्यसन आणि जुगार, गांजा यासाठी
चोऱ्या करण्याचा त्यांचा उद्देश होता.
एका आठवड्यात 3 डिटेक्शन केलेले आहेत.
आमच्या इथे आता जे API Chaudhari आहेत आणि PSI Marakwade आणि आमची पूर्ण DB team हे अत्यंत उत्कृष्ट काम करतात. आम्ही जेव्हा त्यांना सांगितलं की अशा घटना घडत आहेत किंवा काय, जिथे CCTV footage किंवा लगेच सोर्स आपले डेव्हलप करून हे होऊ शकतात, त्यासाठी आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं होतं की रॉबरीसारखे गुन्हे जे किंवा असे चोऱ्या, मोठ्या मोठ्या घरफोड्या ह्या जर आपल्या हद्दीमध्ये होत असेल तर लोकांचा अविश्वास आपल्यावर वाढेल, तर हा वाढू नये करिता तुम्हाला चार्ज व्हावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं कॅलिबर दाखवावं लागेल. त्याकरिता त्यांनी दिवस रात्र मेहनत करून दोन्ही टीमनी त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही टीम डिवाइड करा, फक्त डे आणि नाईटच्या भरोश्यावर राहू नका. म्हणजे 12 तास नोकरी करणं आणि ते हे आपलं काम नसून डीबीचं काम आहे की डिटेक्शन करणं, तर यासाठी तुम्हाला 24 तास मेहनत करावं लागेल. मी त्या डीबीला कुठलेही या काळामध्ये ना बंदोबस्त दिलेला आहे ना त्यांना कुठल्याही प्रकारची तपास लावलेली आहे किंवा ड्युट्या लावलेल्या आहे. त्यांना फक्त डिटेक्शनसाठीच मी मोकळं सोडलेलं आहे. त्यांच्यावर मी विश्वास दाखवल्यामुळे त्यांनी स्वतः स्वतः दिवस रात्र मेहनत करून म्हणजे उपाशी तापाशी राहून वेळेनुसार त्यांनी हे डिटेक्ट केलेलं आहे, 24 तासात केलेलं आहे.
या सर्व कामगिरीला माननीय पोलीस आयुक्त सिंगल साहेब यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन ठरलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहपोलीस आयुक्त रेड्डी साहेब, अपर पोलीस आयुक्त नॉर्थ रिजन दाभाडे साहेब, DCP Rahul Madane Saheb, ACP Nandanwar साहेब यांच्यासह मी API Sanket Chaudhari, PSI Dhanaji Marakwal, head constable Subhash Wasade, Yogesh Chambare, NPC Amol Lonkar, police शिपाई मनोज सोनवणे, माणिक दहिफळे, उत्तम सरकटे, भुवनेश्वर मोहोळ आणि ऋषभ निशितकर आणि सायबर टीमचा जो आमचा इथला आहे झोन 2चा विक्रम ठाकूर याचं पण अत्यंत मोलाची कामगिरी या झालेली आहे आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमने अत्यंत उत्कृष्ट काम केलेलं आहे.